Company not responsible for accident or injuries of any kind. अपघात किंवा कोणत्याही प्रकारच्या दुखापतीसाठी कंपनी जबाबदार राहणार नाही. टोल नाका आमण्याचा. सर नमस्कार. ए सर, मी असं ऐकलं महिन्या दीड महिन्यात चालू होऊ शकतो का?
अभी फिलहाल वही चालू करेगा, अभी इसमें तो काम बाकी है, ये चालू नहीं कर सकता ना.
ओके. ये तो जसे की आपण आता इकडून आलो, हा जो मुंबई मार्ग येणारा पट्टा आहे आणि ही भिंत आहे जी ती नागपूरची आहे. आपण अगोदर एवढ्या डोंगर पुरा खणला गेलाय, म्हणजे हा रस्ता एकदम सुरळीत झालेला आहे. तो नागपूरमधून आपला कर्जत बदलापूरला जाणारा रस्ता आहे. सर नमस्कार. ए सर, मी असं ऐकलं महिन्या दीड महिन्यात चालू होऊ शकतो का? टाइम जाऊ शकतो ना? Okay, thank you. बघा, मी एक मागे शंका घेतली, कारण मी आज 15 दिवसानंतर नाही नाही तरी याचा व्हिडिओ बनवायला आलो. इथे डोंगर आहे, मग कसं जाणार कसे येणार? हा डोंगर पूर्णपणे खणून झालाय, त्यामुळे कुठेतरी माझी जी शंका आहे ती फोल ठरलेली आहे. कारण हा जर रस्ता सुरू झाला तर खालतून हा जो दिल्ली मुंबई मार्ग आहे ना, या मार्गाचा वापर केला जाईल. आणि ही जी वरतून आहे जो नागपूरवरनं आमण्यावरून येतो तो थांबवला जाईल कदाचित. आणि मला वाटतंय 100% महिन्या दीड महिन्यात तो मार्ग सुरू होणार, नक्कीच सुरू होणार. बराच मोठा डोंगर होता, तुम्ही माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. बघा हा जो रस्ता, अरे बापरे, तुम्ही अगोदरच्या काय व्हिडिओ पाहिला तुम्हाला दिसेल की इथे डोंगर होता, तो डोंगर पूर्णपणे खणला गेला आणि हा कल्याणहून पडघ्याला जाणारा रस्ता आहे जो समोर दिसतोय. आणि जो ब्रिज दिसतो मागना तो नागपूरवरून येऊन हा समृद्धी मार्ग हा इथून डायरेक्ट खालती जाणार आहे. हा रस्ता आता थांबलेला आहे. हे बघा, ही जो एक इथे जी पहिले जेसीबीच्या बाजूला जो ट्रक आहे तिथनं चढून राहील, जी डायरेक्ट नागपूरला जाईल. आपल्याला इथनं जायला मार्ग नाहीये, नाही तर आपण नक्कीच गेलो असतो. आणि इथे काम सुरू आहे, त्यामुळे आपण जाऊ शकत नाही. काही नियम असतात ज्या पाळणे खूप गरजेचे असतात. बायकर्स आलेले आहे तिकडून, तो जर इथपर्यंत आला तर आपण जाऊ शकतो, अदरवाईज चान्स कमी आहे. तो बघा, तो बिंदास आलेला आहे. आपण इथे इंजिनियर यांना भेटूयात, त्यांच्याकडनं पण थोडी माहिती घेऊयात. हॅलो सर, सर मराठी आहे नाही? ओके, हिंदीमध्ये बोलतो. हिंदी यस. तो अभी कुछ दिन पहले मैंने सुना कि ये मतलब अभी रोड शायद महीने भर में शुरू हो सकता है,
ये वाला नहीं,
ये ऊपर वाला. ओके, लेकिन आएगा तो खाली वो जाने के लिए रहेगा ना, लेकिन तो जो आएंगे इधर मुंबई से उनका क्या होगा?
अभी फिलहाल वही चालू करेगा, अभी इसमें तो काम बाकी है, ये चालू नहीं कर सकता ना.
ओके, ये तो ऑलरेडी वो टिटवाला रोड भी बहुत सा काम बाकी है, आगे पाइपलाइन भी है, पता है मुझे. मुझे लगा कि शायद यहाँ से मतलब ये जहाँ पे डंपर आ रहा है वहां से लेंगे क्या, ऐसा अंदाजा था, इसलिए पूछा मैं.
इसका कोई फाइनल ऐसा नहीं है, वो हम लोग का सुना उधर से जो भी है वो वन लाइन का हो जाएगा।
ओके, मतलब वहाँ पे डबल डबल जो चार लाइन है डबल डबल करेंगे.
अच्छा,
ओके, डिवाइड करेंगे उसी को.
डबल करेगा।
ओके ओके, यस, 6 लाइन है, 3 लाइन इनकमिंग आउटगोइंग.
वो आपका 3 लाइन का है ना? हाँ हाँ, उसी में ही होगा जो भी होगा, बाद में चालू होगा.
Okay, thank you sir. नहीं, मैंने एक्चुअली देखा अभी कुछ बोल रहे थे महीने भर में, तो मैं अंदाजा लगाया क्योंकि इसका ऑलरेडी मैं बहुत से वीडियो डाला, तो बोला अगर चालू करते तो खाली इनकम ही होगा, आउटगोइंग के लिए क्या करेंगे, इसलिए पूछा.
हाँ हाँ, काम तो बाकी है, हम लोग कोशिश कर रहे हैं जल्दी हो जाएगा तो अच्छा ये है.
हो सकता है बाद में थोड़ा थोड़ा जो क्या बोलते हैं इंस्टॉलमेंट में. <laughs> Thank you. प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगवेगळी माहिती भेटत आहेत. जसे की आपण आता इकडून आलो, हा जो मुंबई मार्ग येणारा पट्टा आहे आणि ही भिंत आहे जी ती नागपूरची आहे आणि पुढे जो रस्ता आहे, हा जो रस्ता आहे हा JNPT जे वडोदा आहे, ज्याला मुंबई दिल्ली नागपूर बोलतो आपण, मुंबई दिल्ली तो पट्टा आहे. आपण इथनं जाऊन पाहूयात किती काम आहे, कसं काम आहे ते. जसे हिने सांगितले हे प्रयत्न करते सुरू करायचा, सुरू झालाच तर पुढे काय. हे बघा किती काम सुरू आहे, खड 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 खड. खास तुमच्यासाठी आपले मराठी युट्यूब चॅनल पूर्ण माहिती घेऊन व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. हा जो पत्ता तुम्ही एक अंदाज लावू शकता किती काम बाकी आहे अजून, इतक्या लवकर सुरू होणे जरा कठीण आहे. बाकी आपण पाहूयात. हे बघा हा जो रस्ता आहे हा जो आहे तो JNPT ते बडोदा जो बनत आहे तो रस्ता आहे आणि जो समृद्धी महामार्ग नागपूर मुंबई तो म्हणजे हा जो दिसत आहे. बघा इथे दिलं डायव्हर्शन म्हणून, म्हणजे एक रूट कसा पण मध्ये डिवाइड करून पुन्हा मध्ये डिवाइड करून असे डिवायडर टाकून टाकून रस्ता सुरू करतील, घाई घाई पण सुरू करतील.
आता सध्या आपण जिथे सुरू, अगोदर आपण बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत. आपण जेव्हा त्या मार्गाने यायचो, इथे मोठी डोंगर होता. आपण अगोदर व्हिडिओ डोंगर पुरा खणला गेलाय, म्हणजे हा रस्ता एकदम सुरळीत झालेला आहे. जसे की तिथे आपल्याला आता जे इंजिनियर त्यांनी सांगितलं की हा फक्त वरचा रस्ता जो सहा पदरी करणार त्याला डिवाइड करायला जातील, तीन तीन पदर तीन पदर येण्याकरता जाण्याकरता. आता ते जेव्हा सुरू करतात तेव्हाच नक्की काय ते सांगता येईल, तोपर्यंत तरी नाही. बाकी हा कल्याण पडघा रोड ब्रिज सुरू झालेला आहे. माझ्या बाजूला त्याला अजून एक पट्टा बांधणार होते, बट असो, या ब्रिजवरून आपण प्रवास केलेला नाही. याच्या मागणं जे कल्याणवरून येतात किंवा bhiwandi तनं येतात, याच्या बाजूने येतात, तो देखील आपण रूट घेऊया. आता जाताना आपल्याला तिथनंच जाणे. खूप छान असे भिंती रंगवलेल्या आहेत 3D मध्ये. हो, मला जितकी माहिती आहे तितके मी देण्याचा प्रयत्न करतोय. इथे काय सुरू माहित नाही, परंतु इथे आजूबाजूला कुठेतरी पट्टा माझ्या अंदाजे बोलतात लांब तिकडे कुठेतरी परत मोठा स्टेडियम बांधणार आहेत. आणि हा इथला पट्टा तुम्ही पाहू शकता. जसं मी याच्या अगोदरचा व्हिडिओ केलेला, टिटवाला जो दिल्ली मुंबई मार्ग आहे की इथनं जो बोगदा मार्ग तो येईल इकडून, जो समृद्धीवर झाला आणि तो जो आहे तो नागपूरमध्ये येऊन आपला कर्जत बदलापूरला जाणारा रस्ता आहे. आणि या बदलापूर कर्जत येऊन त्या बाजूला रस्त्याच्या असा अंडरग्राऊंड येणार खालतून भुयारी मार्ग, जो भुयारी मार्ग इथून खालतून निघेल. बाकी याचा काय नक्की एक्झॅक्टली समजत नाही. ते ग्राउंडचंच काम सुरू आहे का दुसरं कुठलं, पण काम खूप मोठं आहे. बोला ते समृद्धी महामार्गालगतच काम सुरू आहे म्हणून. बाकी आपण पाहूयात. हा झाला समृद्धी महामार्ग. बायकर्स आले तिथनं, ते जायला त्यांना भेटेल की नाही माहित नाही. तो थांबलेला म्हणजे त्याला पण पूर्ण माहिती नाहीये. हे बघा, बरंच डंपर येत आहेत. आणि हा जो पट्टा आहे जो दिसा, हा नागपूर मुंबई जो समृद्धी महामार्ग येतोय. एक छोटासा प्रयत्न तुमच्यापर्यंत माहिती पुरवण्याचा. समृद्धी महामार्ग महिन्याभरात सुरू झाला तर कसा होईल आणि कसा नाही.
Company not responsible for accident or injuries of any kind. अपघात किंवा कोणत्याही प्रकारच्या दुखापतीसाठी कंपनी जबाबदार राहणार नाही. नवयुगा नोटीस. कारण कसं आहे, अजून हा मार्ग सुरू झालेला नाही आणि बरेच जण याच्यावरनं प्रवास करतात, त्यामुळे त्यांनी या बोर्ड लावलेला आहे. जर हा समृद्धी महामार्ग सुरू झाला तर बघा इथे पट्ट्या आखलेल्या आहेत, म्हणजे जी तयारी असते पूर्ण सुरू होण्याची ती पूर्णपणे इथे झालेली दिसत आहे. आणि जसे की अंदाजे एक पट्टा सुरू होऊ शकतो आणि एक पट्टा तसाच राहू शकतो. टोल नाक्यापर्यंत देखील गेलो असतो आपण, तिकडे बोर्ड देखील लिहिलेले आहेत की वेळवे. जे बाजूबाजूचे ज्या वॉलचे काम चालू आहे ते अजून देखील सुरू आहे. खाजगी वाहनांची वर्दळ इथे चालू आहे अशी. मेन इंटरचेंज आहे का काय, ME2, God knows what is the exactly. समोर जो आहे तो टोल नाका. मी फक्त हे काम दाखवण्यात आलो, काम किती झालंय किती नाही ते. आणि जसे की महिन्याभरात रस्ता सुरू होतो. माझ्या अंदाजे 26 जानेवारी ही तारीख ठेवली तर खूप छान वाटेल. कारण 26 जानेवारी उद्घाटन होईपर्यंत म्हणजे 2 महिने भेटतात. 2 महिन्यात जे काय काम शिल्लक आहेत ते सर्व काम व्यवस्थित होऊ शकतात. आता फक्त एक आहे की बाबा एकदा का हा ब्रिज ओपन झाला, समृद्धी महामार्ग ओपन झाला, त्या पुन्हा याच्यावरचे व्हिडिओ बनवणे शक्य नाही होणार, कारण बाईक्स not allowed होणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, जे ब्रिज आहेत आजूबाजूला गावांना जोडणारे, जिथनं गावकऱ्यांची वाहतूक सुरू आहे, तो प्रश्न अनुत्तरितच राहिलेला आहे.
हो हो हो, थंडी लागते एकाच कारल्यावर. जसे की आपण टोल नाक्यापर्यंत आलेलो आहोत. हा आमने येथील टोल नाका. हे बघा, काम तर सुरू आहे, अजून पण पूर्ण झालेलं नाहीये. हा टोल नाका आमनेचा. इथून जेव्हा आपण जाणार तेव्हा टोल नाका सुरू होईल की नाही, विदाउट टोल नाका कसे जोडतील? बाकी कुठे बोर्ड लावलेले दिसत नाहीये. इथे नो एंट्री केलेली आहे दिसत आहे टोल नाक्यावर. ट्रेन आली, ट्रेनचा आवाज येतोय. नक्कीच येत्या 2 महिन्यात पुलाचे उद्घाटन झालेले असेल. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग लवकरच खुला करण्यात येणार आहे. इथे अजून भिंत उभी करायची बाकी आहे. हा जो आहे तो पडघ्याला जाणारा रस्ता, जो कल्याण मार्गे येतो.